9,000 फुकट्या रेल्वे प्रवाशांकडून 55 लाखांच्या दंडाची वसुली. मध्य रेल्वेने तिकीट तपासणी मोहीम राबवत 9,000 फुकट्या प्रवाशांकडून 55 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. अन्य उत्पन्न मिळून विभागाने 78 कोटी 37 लाखाचे उत्पन्न प्राप्त झाले आहे. DRM इती पांडे यांच्यासह वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक अजय कुमार मार्गदर्शनाखाली विभागातील विविध रेल्वे स्थानके विभागातून धावणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये विशेष तपासणी पथकाच्या माध्यमातून प्रवाशांची तिकीट तपासणी करण्यात आली. यात आरक्षण नसताना सुद्धा आरक्षण डब्यातूनच प्रवास करणारे, विना तिकीट प्रवास करणारे, ऑनलाईन तिकीट कन्फर्म नसतानाही प्रवास करणारे अशा प्रवाशांविरुद्ध धडक कारवाई करण्यात आली. प्रवासी महसुलाच्या बाबतीत भुसावळ विभागाला जुलैमध्ये 78.67 कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे. एकूण 9,000 प्रवाशांना केसेस करीत त्यांच्याकडून 50 लाखांचा दंड वसूल झाला आहे. विविध कोचिंगमधून मिळणाऱ्या महसुलीतही जुलै महिन्यात लक्षणीय वाढ झाली आहे. ही वाढ 3 कोटी रुपयांचा पोहोचली आहे. विविध सेवा देण्याच्या विभागाच्या माध्यमातून सुद्धा माल वाहतुकीद्वारे 46 कोटी 43 लाख रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे. पार्सल सेवेने एकूण 4 कोटींची महसूल मिळवला आहे. या व्यतिरिक्त इतर विविध व्यावसायिक क्रियाकलापांपासून विविध महसूल 3 कोटी 50 लाख आहे. त्यामुळे रेल्वेच्या उत्पन्नात भर पडली आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.